नमस्कार. आज आपण लाडकी बहीण योजना KYC भरताना येणाऱ्या होय नाही प्रश्नांबद्दल माहिती पाहू. पहिला प्रश्न असतो, कुटुंबात शासकीय नोकरदार किंवा पेन्शनधारक आहे का? जर तुमच्या कुटुंबात कोणीही सरकारी नोकरीत नसेल किंवा पेन्शनधारक नसेल तर उत्तर द्या होय. आणि जर कोणी नोकरदार किंवा पेन्शनधारक असेल तर उत्तर द्या नाही. दुसरा प्रश्न असतो, कुटुंबात किमान एक विवाहित आणि एक अविवाहित महिला आहे का? जर दोन्ही असतील तर उत्तर द्या होय. जर फक्त विवाहित किंवा फक्त अविवाहित महिला असतील तर उत्तर द्या नाही. म्हणजे सोपं असं, कुटुंबात नोकरदार पेन्शनधारक नसेल तर होय. विवाहित आणि अविवाहित महिला दोन्ही असतील तर होय. अन्यथा उत्तर नाही. ही माहिती लक्षात ठेवा आणि लाडकी बहीण योजना KYC सहज पूर्ण करा.